इकडं म्हणजे आपलं होतं थोडं जावयानं धाडलं घोडं, अशा प्रकारचं झाले.
घटनेचं पालन करतो त्यांनी एखाद्या म्हणजे जातीचं धर्माचं राजकारण करणाऱ्या ह्या पक्षाकडून उमेदवार होऊ नये अशी आमची इच्छा होती.
लोकशाहीचं सरकार यावं असं मला वाटतं, लोकशाही प्रधान पक्षाचं सरकार यावं असं मला वाटतं देशात.
येणाऱ्या दहा वर्ष पण अजून तो प्रश्न सुटणार नाही, तो म्हणजे मार्केटचा. कारण काय,
तर त्याचं उत्तर आहे की संविधान कोणीही बदलू शकत नाही.
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे राजकारणच आहे कंधारचा.
राजकारणच आहे,
राजकारणच आहे कंधार.
आपण आहोत सुफी संतांची भूमी ऐतिहासिक कंधार शहरामध्ये. कंधार शहर हे लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. लोहा विधा विधानसभा मतदारसंघ हे लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये येते. सध्या देशामध्ये कायद्यासंदर्भात मेन सिस्टम मीडियावर खूप विषय चर्चा होत असतात. संविधान बदलण्याची भाषा होत असते व आरक्षण संदर्भात भाषा होत असते. सध्या मुंबई येथून प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं. यामुळे वकील वकील संघामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये वकिलासंदर्भात चर्चा बोलली जाते. आपण आज कायदे पंडित यांच्यासोबत आहोत. सर, काय सांगताल, लातूर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू झालेली आहे. तुम्ही म्हणजे कायद्याचे जाणकार आहात. अनेक कायद्याविषयी या निवडणुकीमध्ये बोललं जातं की आरक्षण बदलणार आहेत किंवा संविधान बदलणार आहेत. आज दोन दिवसापासून ही चर्चा होते आणि ना मुंबईमधून प्रसिद्ध आपले जे वकील आहेत उज्ज्वल निकम यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं. या सर्व लोकसभा निवडणुकीसंदर्भात तुम्ही कसं बघता?
तर कोणी जरी म्हणत असा समजा की संविधान बदललं जाईल म्हणून, आम्हाला वाटत नाही की तेवढ्या जागा ह्या एखाद्या पक्षाच्या येतील आणि त्यांनी संविधान बदलतील. कारण या दे दे देशाचं जे ढाचा आहे, पूर्ण देश हा संवि संविधानावरच उभा आहे. कारण या संविधानामुळे वेगवेगळ्या भाषा असलेले, वेगवेगळे राज्य असलेले सगळे ए एका जागी बांधल्या गेलेले आहेत. त्याच्यामुळं कोणी आलं आणि ते किती जरी प्रयत्न केला तर संविधान हे ब बदलणार नाही आणि कोणी बदलू शकणार नाही.
वकील एक नात्यानं मुंबईमध्ये मुंबईच्या एका जागेवर उज्ज्वल निकम यांना जा उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमचं म्हणणं असं आहे की उज्ज्वल वकील हा कायद्याचं पालन करणारा आहे. त्याच्यानंतर आपली जी घटना आहे ती निधर्मी आहे, काय एखाद्या म्हणजे जातीवर वगैरे आधार आधारित नाही. आणि जो माणूस घटनेचं पालन करतो त्यांनी एखाद्या म्हणजे जातीचं धर्माचं राजकारण करणाऱ्या ह्या पक्षाकडून उमेदवार होऊ नये अशी आमची इच्छा होती. तर त्यांनी जे तिथं उमेदवार झालेले आहेत भाजपकडून, तर ते घटना न मानणारे आहेत आणि म्हणजे धर्माचा
देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री सदा सांगतात की काँग्रेस जे आहे प्रोपेगेंडा करत आहे, मतदारांची दिशाभूल करत आहे की घटना बदलणार आहे, हे आहे ते आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही त्यांच्या जर जागा तशा आल्या तर त्यांना त्यांनी प्रयत्न करतील, परंतु ज्यावेळेस त्यांनी प्रयत्न तसा प्रयत्न क करतील त्यावेळेस पूर्ण सामान्य जनता ही त्यांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरतील. आणि आम्हाला वाटते की संविधान वगैरे बदलू देणार नाही, कारण संविधानानं बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे भारताला, त्या संविधानाने एवढं काही देशाला दिलेलं आहे आणि जगातल्या सगळ्या जे लोकशाही आहेत त्या लोकशाही संपलेल्या आहेत. कारण तिथं घटना जशी भारतात घटना मजबूत आहे तशी जगात कुठेही घटना मजबूत न नव्हती त्या देशाची. त्याच्यामुळे ही देशाची घटना एवढी म मजबूत आहे की त्याच्यामुळं बाकी काही गोष्टी घ घडणार नाही.
अ, सर, तुमचं मूळ गाव कोणता, कुठं आहात तुम्ही राहता?
माझं गोलेगाव चालू हां,
गोलेगाव म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघात येतात. काय आहे आपल्या मतदारसंघामध्ये, कसं आहे, काय म्हणते जनता? आता तुम्ही अ, कोर्टामध्ये काम करता, अ, अनेक लोक येतात भेटतात, काय आहे वातावरण आपल्या अ, मतदारसंघामध्ये?
कारण सगळीकडं पाहिलं असताना म्हणजे आम्ही आमच्याकडे क्लायंट येतात वेगवेगळे, शेतकरी येतात, त्याच्यानंतर वकील मंडळी आहेत, बुद्धिवंत आहेत काय, तर यांची सर्वांची चर् सगळ्यांची चर्चा आहे की बाबा अशा पक्षाला मतदान करू की जे म्हणजे आपल्या घटनेच्या आधारावर चालावं, जे बुद्धिवंत आहेत आमच्याकडे वकिलाचा जे संबंध आहे ते, त्याच्यामुळं त्यांनी मतदान हे भाजप सोडून दुसऱ्या पक्षाला करणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे ते सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्याच्यानंतर खताच्या किमती वाढल्या, त्याच्यामुळं ते त्रस्त आहेत. त्याच्यामुळं त्यांच्यात बी चर्चा अशी आहे की आपण भाजप सोडून मतदान करू आणि भाजपला पर्याय कोणता आहे तर काँग्रेस आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांची इच्छा आहे की यावेळेस आपण बदल करू आणि काँग्रेसला मतदान करू.
सर, काय नाव आहे आपलं?
ॲडव्होकेट अभय देशपांडे, कंधारमध्ये.
अच्छा, कुठं राहता आपण? कंधारमध्ये. काय आहे कंधारची जनता काय म्हणते? आता लोकसभेची निवडणूक आहे, अ, सर्वसामान्य जनतेचं काय मत आहे?
सर्वसामान्य जनतेचं आता कंधार लोहा मतदारसंघाचं कसं झालं आहे माहिती आहे का, की आम्ही पडलो लातूरमध्ये आणि पूर्ण नांदेड जिल्हा झाला एकीकडं, म्हणजे आपलं होतं थोडं जावयानं धाडलं घोडं अशा प्रकारचं झाले. एकंदरीत विचार केला तर आता सरांनी सांगितलं संमिश्र प्रतिसाद आहे असं वाटतंय. कोणताही एक पक्ष ठामपणे येईल किंवा हे येईल असं वाटत नाही, सगळे म्हणजे त्रिशंकू होईल असं वाटतं,
आपल्या मतदारसंघात काय होईल?
सांगता येत नाही काही.
सर, काय नाव आहे तुमचं?
भास्कर भुजबळ.
अच्छा, अ, कुठं राहता आपण मूळ गाव?
मी निळा, मूळगाव, लोहा तालुका.
निळा म्हणजे तुम्ही लातूरमध्ये येता की नांदेडमध्ये?
हा, लातूर, लातूर मतदारसंघात.
लातूरमध्ये येता. काय परिस्थिती आहे आपल्या गावाकडे, काय म्हणते सर्वसामान्य जनता, शेतकरी?
जसं राजकीय नेत्यांनी सर्वांना गुलदस्त्यात ठेवलंय तसं जनतेने सुद्धा यावेळेस मतदानाचं सर्वांनाच गुलदस्त्यात ठेवलंय. जनता कळू देत नाहीये की मी कोणाला मतदान करणार. मला वाटतं यावेळेस त्यांनी गुप्त मतदान जे असतं ते खऱ्या अर्थानं गुप्त मतदान करून जनता दाखवून देईल. म्हणजे की
काय वाटतं तुम्हाला देशामध्ये कोणाचं सरकार यावं?
लोकशाहीचं सरकार यावं असं मला वाटतं. लोकशाही प्रधान पक्षाचं सरकार यावं असं मला वाटतं देशामध्ये.
कोणता पक्ष आहे की जो लोकशाही प्रधान आहे असं तुम्हाला वाटतं? तुमचं व्यक्तिगत मत.
अं, मला याच्याविषयी असं कमेंट करता येणार नाही की, पण आमच्या पक्षाची पा म्हणजे काँग्रेस हा पक्ष म्हटला जातो की तो लोकशाहीची पाळेमुळं रुजवलेला पक्ष आहे असं त्यांचं मत आहे.
काय नाव आहे तुमचं?
ॲडव्होकेट शेख जावेद.
अच्छा, काय परिस्थिती आहे कंधार शहरामध्ये, काय म्हणते सर्वसामान्य जनता?
आता एकतर्फी कोणतंही इलेक्शन होणार नाही असं वाटतं सगळ्यामध्ये. म्हणजे कोणी म्हणते बी जे पी येणार, कोणी म्हणते काँग्रेस येणार, कोणी म्हणते वंचित येणार. आता त्याच्यामध्ये आपण नाही सांगू शकत की कोणता पक्ष येणार.
जास्त वारं कोणाचं आहे कंधार शहरामध्ये?
कंधार शहरामध्ये तर सर सध्या काँग्रेसचं वार वाटतं.
आता तुम्ही कंधार शहरात मूळचे राहणार आहात, कंधारवासियांचे काय प्रश्न आहेत, काय मूलभूत म्हणजे काय कोणत्या मुद्द्यावर आणि कोणत्या एका मुद्द्यावर ही जनता जी आहे आपला निवडणूक उमेदवार निवडणार आहे?
आमच्या कंधारचा सर्वात अतिगंभीर जो प्रश्न आहे तो मार्केटचा आहे. आणि हा मार्केटचा जो आहे तर दरवेळेस आमचा खासदार वेगळा, कधी आमदार वेगळा, कधी म्हणजे हे गोष्टी वेगवेगळ्याच असतात. तर त्यामध्ये आम्हाला म्हणजे कंधारच्या लोकांचा जो प्रश्न आहे आणि मला असं वाटते की येणाऱ्या दहा वर्ष पण अजून तो प्रश्न सुटणार नाही, तो म्हणजे मार्केटचा. कारण काय, इथे नगराध्यक्ष वेगळा असतो, आमदार वेगळा असतो. आता याच्यामध्ये इथं आमच्याकडे जे नगरपालिकांनी जे आमच्याकडे हे जे बांधलेलं आहे सध्या, म्हणजे आमच्याकडे जे गाळे बांधलेले आहे त्या गाळ्यामध्ये फक्त बेचाळीस दुकान असून फक्त एकच दुकान चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये निराशाजनक गोष्ट ही आहे की त्याच्यामध्ये एक दुकान चालू आहे आणि बाकीचे एकोणचाळीस आहे. तर त्याच्यामध्ये कोणी लीडर्स पण काही करत नाही आणि त्याच्यामध्ये जे आहेत एकोणचाळीस दुकान असून पण त्याच्यामध्ये त्यांनी अजून ते दुकानांना काही हे केलेलं नाही. म्हणजे प्रशासन पण तसंच आहे आणि सगळे लोक पण तसेच आहेत. त्याच्यामध्ये कोणी पण मार्केट चालू करण्यासाठी सक्षम पुढे येत नाही.
सर, तुम्हाला एक प्रश्न आहे की दोन दिवसापासून मेन सिस्टम मीडियामध्ये सत्ताधारी पक्ष काँग्रेस आणि विरोधी पक्ष म्हणून इंडिया अलायन्स हे असा आरोप करतात की आम्ही संविधान, भाजप जर सर सरकारमध्ये आलं तर संविधान बदलणार आहे, आरक्षण कमी करणार आहेत. तुम्ही कायदे पंडित आहात, हे शक्य आहे काय? काय वाटते तुम्हाला?
आता हा जो आपण जो प्रश्न विचारलेला आहे तो शंभर टक्के म्हणजे त्याचं उत्तर आहे की संविधान कोणीही बदलू शकत नाही. कारण मूळ संविधानातच दिलेले की त्याचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे ते कोणीही चेंज करू शकत नाही. त्यामुळं संवि संविधान बदलण्याचा आणि हे करण्याचा कोणीच विचार करू शकत नाही. जरी म्हणजे थोडक्यात म्हणायचं,
सर्वसामान्य जनता असं विचार करते, मोदी एका रात्रीत पूर्ण नोटबंदी करू शकतात, कलम तीनशे सत्तर हटू शकतात, त्यांच्या कार्यकाळात राम मंदिर होऊ शकते, तर काही होऊ शकते असं संभ्रम म्हणा किंवा आरोप म्हणा काँग्रेस पार्टी करत आहे.
पण बाकीचे काही निर्णय त्यांनी घेतले असतील त्याच्यात काही जण हिता काही जणांच्या हिताचे आहेत, काही जणांच्या अहिताचे आहेत, पण संविधानाच्या बाबतीत कोणीच हात लावू शकत नाही.
संविधानाबाबत कोणी हात लावू शकत नाही. सर, काय नाव आहे तुमचं?
महेश घाटे, कंधारमध्ये, प्रॉपर कंधार.
अच्छा, कुठं राहता आपण? प्रॉपर कंधारचे? तर काय आहे, तुम्ही प्रॉपरचे आहात, कंधारवासियांचे म्हणजे गंभीर प्रश्न कोणता आहे, मुद्दा?
सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे राजकारणच आहे कंधारचा, राजकारणच आहे कंधारचा.
राजकारणच आहे. बरं,
म्हणजे एक नगर नगराध्यक्ष एक पक्षाचा असतो, आमदार एका पक्षाचा असतो, खासदार एका पक्षाचा असतो, त्याच्यामुळे ते पूर्ण राजकारणच होऊन गेलेलं आहे. नगरपालिकेने जे काही आता गाळे काढलेले आहेत ते सुद्धा त्या राजकारणामुळेच दुराव दुरावलेले आहेत.
एकंदरीत काय परिस्थिती आहे? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, सात तारखेला आपल्याला मतदान करण्या करायचं आहे आणि आपला प्रतिनिधी निवडायचा आहे आणि देशाच्या सर्वोत्तम सभागृहामध्ये पाठवायचं आहे. तर या संदर्भात सर्वसामान्य जनता काय बोलते? तुम्ही कोर्टात राहतात, घरी राहतात, स्थानिकमध्ये राहतात, मित्र कंपनी, काय वार आहे?
का वारं असं एकाचं कोणाचं नाही, हे न हेच येईल किंवा काँग्रेस येईल किंवा भाजप येईल किंवा वंचित येईल, असं कोणाचं वारच नाही. काही सांगता येत नाही, नक्की सांगता येत नाही कोण येईल,
सांगता येत नाही.
सांगता येत नाही कोण येईल.
अ, हे विचारू शकतो मी, गेल्या वेळेस तुम्ही अ, मतदान कोणाला केला होता?
नाही, लोकशाहीचा जो पक्ष आहे त्याला केला होता मी.
म्हणजे लोकशाही सर्वच इत- भारतामध्ये लोकशाही आहे आणि घटनेच्या आधारावर सर्व पक्ष रजिस्ट्रेशन झालेले आहेत, लोकशाहीच आहेत, त्याच्यामध्ये काय
नाही, तसं असं वैयक्तिक नाही सांगता येणार ना ह्याला केलं.
अ, काय नाव आहे तुमचं?
एडवोकेट शेख निज़ाम.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
अ, मैं सोनखेड़ में रहता हूँ.
सोनखेड़ में रहते आप. अ, क्या माहौल है अब? आपने जो सोनखेड़ जो है सो नांदेड़ में आता है, अ, आपने वोटिंग की होगी, अ, क्या माहौल था सोनखेड़ में? नांदेड़ का खासदार इस बार कौन रहेगा?
अ, इस बार अ, मेरे ख्याल से इस बार वसंतराव चौहान रहेंगे खासदार, क्योंकि वोटिंग जिस तरह हुई, बहुत अच्छी वोटिंग हुआ लिए और जिसने अ, मेरे मेरे ख्याल से जिसने जिसने मोमेडन है और जो भी वंचित के जैसे अ, है, इन सब लोगों ने कांग्रेस को वोट दिया है, ऐसे मेरे लगता मुझे ऐसा. और अ, पिछली मर्तबा जो हमने वोट किए थे, जिस जिस पर हम भरोसा किए थे, वो तीस साल के बाद रहने, तीस साल से जो पक्ष में रह रहे और वो उनके ऊपर अब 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 ऐसी कंडीशन हो गई है कि अब किस पे भरोसा करें, ये थोड़ा कन्फ्यूज़न में है. तो मेरे हिसाब से तो कांग्रेस नांदेड़ में आएंगी, मेरे को ऐसा लगता.
आपण अ, कंधार न्यायालय अ, समोर होतो आणि अ, आपले अ, कायदे पंडित आपल्या तालुक्यातले काय विचार करतात अ, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. सर, काय सांगताल तुम्ही? हे सोडा.
मला आता मला एवढंच सांगायचं आहे आता की लोकशाहीचा उत्सव चालू आहे आणि आपला आपलं मत प्रत्येकानं द्यावं, कोणीही मतदान टाळू नये आणि हा लोकशाहीचा उत्सव जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढवून आपण मतदान करून उत्सव आपण सर्वांनी साजरा करावा. तुम्ही कोणत्याही पक्षाला द्या, कोणत्याही जातीला द्या, कोणत्याही धर्माला द्या, पण आपल्या सर्वांच्या आपल्या संविधानासाठी सर्वांनी मतदान करायला पाहिजे आणि मतदान करून आपण लोक आपला आवडता माणूस किंवा आपल्या विचाराचा माणूस सभागृहात पाठवण्याच्या सर्वांना विनंती करतो.
कंधार अभिवक्ता संघाच्या वतीने असे आव्हान आहे की येणाऱ्या सात तारखेला सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. काय सांगताल तुम्ही?
आता हा जगातला सर्वात मोठा लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव जर साजरा करायचा असेल तर जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करून तो उत्सव साजरा करणं गरजेचं आहे. कारण सात टप्प्यात मतदान होणार आहे, त्यातल्या दोन टप्प्यातलं मतदान पार पडलं. दोन टप्प्यात पन्नास टक्क्यापेक्षा कमी मताची टक्केवारी कमी पेक्षाही कमी आहे. तर या उत्सवात सहभागी होऊन ती टक्केवारी जास्तीत जास्त कशी वाढवता येईल आणि लोकशाही मजबूत कशी करता येईल हे जनतेच्या हातात आहे आणि ते जनतेने केलं पाहिजे.
जनता मतदान करत नाही, घराबाहेर येत नाही, त्याचे कारण काय आहे बरं? काय वाटते तुम्हाला?
अ, असं स्पेसिफिक एक कोणतं कारण आहे असं म्हणता येणार नाही आहे की पर्टिक्युलर कारणामुळे जनता येत नाही आहे मताबाहेर. त्याचे अनेक कारणं आहेत. म्हणजे त्याला
जसं उन्हाचा पारा आहे किंवा म- राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण, इकडे तिकडे जाण्याचं राजकारण, असं वाटतं का तुम्हाला?
उन्हाचा पारा तर आहेच आहे, पण जनतेने जनता संभ्रमात आहे की नेमका विश्वास ठेवावा कोणावरती, कारण आपण आत्ताच आपण म्हणलात की राज्यात फोडाफोडीचं राजकारण आहे, त्यामुळेही कदाचित मतदानाची टक्केवारी कमी होत असेल. पण जनतेने त्या फोडाफोडीच्या राजकारणांना मताच्या माध्यमातून उत्तर देण्याची ही सुवर्ण संधी आहे जनतेला.
जनतेने मताच्या माध्यमातून उत्तर द्यावे असं सरांचं म्हणणं आहे. सर, काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
तिकडे तिकडेच बोला ते.
अ, हे होते आपल्या तालुक्यातील अ, कायदे पंडित आणि त्यांचे काय विचार आहेत या निवडणुकीसंदर्भात, ते काय विचार करतात हा जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो.